नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 4 फेब्रुवारी. 4 फेब्रुवारीचे महत्त्वाचे आपण 20 प्रश्न पाहत आहोत. मित्रांनो, हा मराठी उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश मराठी विद्यार्थ्यांना मदत व्हावी. ठीक आहे, आपण सुरू करूया आजचा उपक्रम 20 प्रश्नांचा. ठीक आहे मित्रांनो, सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा, जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी पूर्णपणे ताकदवर असणार. ठीक आहे, किंवा कोणतीही माहिती. नमो लक्ष्मी योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? त्याचं उत्तर होतं गुजरात राज्याने ती सुरू केलेली आहे. आजचा पहिला प्रश्न, भारतीय रेल्वेने पहिली LNG diesel दुहेरी इंधनावर चालणारी डेमू ट्रेन कोठे चालवली आहे? तर उत्तर आहे अहमदाबादमध्ये ती चालवलेली आहे. कुठे? अहमदाबाद हे त्याचं उत्तर आहे. इतर काय बघूया. पहिल्या घटना, बायो बिटुमेनचे व्यावसायिक उत्पादन करणारा पहिला देश भारत. भारतातील पहिला जैव अणु जिल्हा कोईपन्नोर, अरुणाचल प्रदेश. भारतातील पहिले एकात्मिक खाजगी उपग्रह उत्पादन युनिट साणंद, गुजरात. भारतातील पहिले electric truck battery swapping station Sonipat, Haryana. भारतातील पहिला वन्यजीव सुरक्षित रस्ता NH 45, Madhya Pradesh. भारतातील पहिल्या डिजिटल आदिवासी स्वातंत्र्य सैनिक संग्रहालयाचे उद्घाटन छत्तीसगड. भारतातील पहिले public private partnership medical college Madhya Pradesh. आणि भारतातील पहिले स्वदेशी MRI scanner कुठे विकसित केलंय? तर वोक्सेल ग्रीड कंपनी, बंगळूर, कर्नाटक. ठीक आहे. दुसरा प्रश्न, विंग्स इंडिया 26 मध्ये कोणत्या राज्याला उड्डाण आणि परिसंस्थेच्या प्रमोशनसाठी सर्वोत्तम राज्य म्हणून राष्ट्रीय पुरस्कार मिळाला? तर लक्षात ठेवा, उत्तराखंड राज्याला मिळालेला आहे. उत्तराखंडची राजधानी डेहराडून, स्थापना 9 नोव्हेंबर 2000 साली, मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी, राज्यपाल गुरमीत सिंह. तिसरा प्रश्न, दरवर्षी आंतरराष्ट्रीय विकास सप्ताह केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर उत्तर आहे 2 ते 8 फेब्रुवारी दरम्यान तो साजरा करण्यात येत असतो. चौथा प्रश्न, कोणत्या INS जहाजाने भारत आणि मॉरिशस दरम्यानचे 18वे संयुक्त जलविज्ञान सर्वेक्षण पूर्ण केले आहे? आपण जर पाहायला गेलं तर INS सतलजने ते पूर्ण केलेलं आहे. इन डिटेल पाहूया. संरक्षण मंत्रालयाने 26 ऑक्टोबर 2025 रोजी जाहीर केले की INS Sutlej या जहाजाने मॉरिशस हायड्रोग्राफिक सर्व्हिसच्या सहकार्याने भारत मॉरिशस दरम्यानचे 18वे संयुक्त जलविज्ञान सर्वेक्षण यशस्वीरित्या पूर्ण केले आहे. या सर्वेक्षणात सुमारे 35,000 चौरस नॉटिकल मैल इतके मोठे समुद्री क्षेत्र समाविष्ट होते. ऑक्टोबर 5 मध्ये भारत व मॉरिशस यांच्यात जलविज्ञान सहकार्याबाबत सामंजस्य करार झाला आहे. या अंतर्गत भारतीय नौदल मॉरिशसला त्यांच्या सागरी क्षेत्राचे मॅपिंग तसेच स्थानिक कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण देतो. ओके, ठीक आहे.
आपण पाहतोय पाचवा प्रश्न, जगातील सर्वात वयस्कर शासक पॉल बिया यांनी कोणत्या देशाच्या राष्ट्रपती निवडणुकीत पुन्हा विजय मिळवला आहे? तर उत्तर आहे कॅमेरून देशाच्या. ठीक आहे. व्हेनेझुएलाचे निकोलस मादुरो, अर्जेंटिनाचे झेवियर मिलेई, अमेरिकेचे 47वे अध्यक्ष Donald Trump, Mexico Claudia Sheinbaum, Croatia म्हणजे पहिल्या महिला राष्ट्राध्यक्ष मेक्सिकोच्या, Croatia Zoran Milanovic, Ukraine Volodymyr Zelensky, Singapore Tharman Shanmugaratnam, Sri Lanka Anura Kumara Dissanayake, Taiwan Lai Ching te, Pakistan Asif Ali Zardari, Vietnam Luong Cuong, Egypt Abdel Fattah al Sisi, दक्षिण Africa Cyril Ramaphosa, Russia Vladimir Putin, Algeria Abdelmadjid Tebboune, Rwanda Paul Kagame, Lithuania Gitanas Nauseda, Iceland Halla Tomasdottir, चीन Xi Jinping, Namibia Netumbo Nandi Ndaitwah, Suriname Jennifer Simons, Seychelles Patrick Herminie, Bolivia Rodrigo Paz, Ireland Catherine Connolly. लक्षात ठेवा, इतर सगळे लेटेस्ट सगळे राष्ट्राध्यक्ष आहेत. कोणता प्रश्न कधी येईल सांगता येत नाही. आपण संपूर्णपणे तयारी करण्याचं काम करतो. पुढे सहावा प्रश्न, नवीन कर प्रणालीनुसार ओके 2024 नुसार 24 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या व्यक्तींना किती टक्के आता कर असणार आहे, असा आपल्याला मित्र हो प्रश्न विचारलेला आहे. बघा, कर किती टक्के असणार आहे असा एक प्रश्न आहे सुंदरसा. हा सुद्धा प्रश्न आपल्याला येऊ शकतो आणि आपल्याला माहीत असणं मित्र हो खूप आवश्यक आहे. कोणता प्रश्न कधी येईल सांगता येत नाही, त्या अनुषंगाने हा एक प्रश्न थोडासा महत्वाचा वाटतो. ठीक आहे, आपण पाहायला गेलं तर 30% हा कर असणार आहे. किती? 24 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या व्यक्तीला. पुढे सातवा प्रश्न, महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री कोण झाल्या आहेत? तर आपल्याला माहिती आहे सर्वांना सुनेत्राजी पवार. ठीक आहे, त्यांना राज्य उत्पादन शुल्क, क्रीडा, युवा कल्याण, अल्पसंख्याक विकास या मंत्रालयाचा कारभार मिळालेला आहे. आठवा प्रश्न, ग्लोबल फायनान्स 2025 मध्ये कोणत्या बँकेला जगातील सर्वोत्तम ग्राहक म्हणून घोषित केलेले आहे? मित्र हो, प्रश्न कसा आहे, जगातील विचारले, लक्षात ठेवा. काय विचारलंय? जगातील. ठीक आहे, तर SBI आहे. SBI ची स्थापना केव्हा झाली मित्र हो? सर्वांना माहिती 1955 मध्ये. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन, नववा प्रश्न पाहतोय आपण. खालीलपैकी कोणाला मरणोत्तर भारतातील सर्वोच्च वैज्ञानिक सन्मान विज्ञानरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे? तर पाहायला गेलं याचं उत्तर आहे जयंत विष्णू नारळीकर यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. नेक्स्ट दहावा प्रश्न, जागतिक कर्करोग दिन केव्हा साजरा केला जातो? मित्रांनो, काही प्रश्न दिवसाचे सुद्धा येतात, दिनाचे येतात. तर आपल्याला प्रश्न काय विचारला इथे, तर जागतिक कर्करोग दिन केव्हा साजरा केला जातो असा आपल्याला प्रश्न विचारलाय. डेली एखादा प्रश्न येत असतो आणि आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तर तो 4 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो आणि हा दिवस 2000 सालापासून सुरुवात झालेली आहे जागतिक कर्करोग दिन आपल्याला साजरा करण्याची. ठीक आहे, पुढं 11वा प्रश्न. ठीक आहे, 11वा पाहतोय, CAES plant चीनच्या कोणत्या प्रांतात कार्यान्वित आहे? तर उत्तर आहे जिआंगसू या प्रांतात तो चालू आहे. 12वा प्रश्न, नॅट सायबर ब्रँड कोणत्या संघाकडून खेळते? ठीक आहे, हा एक पॉइंट खूप महत्वाचा आहे. तर ती मुंबई इंडियन्स कडून खेळते, लक्षात ठेवा. ठीक आहे, महिला संघामध्ये आहे. ओके. 13वा, आंतरराष्ट्रीय डेटा गोपनीयता दिवस कधी साजरा केला जातो? तर उत्तर आहेच 28 जानेवारी रोजी साजरा केला जातो. 14वा प्रश्न, ACASA India digital platform कोणत्या संस्थेने सुरू केला आहे? तर उत्तर आहे ICAR या संस्थेने सुरू केला आहे. ठीक आहे, 15वा प्रश्न. मित्रांनो, संपूर्णपणे हा जो व्हिडिओ आपण पाहता तो सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत पाहत जा, जेणेकरून आपल्याला प्रत्येक प्रश्न, प्रत्येक पाठ आणि प्रत्येक गोष्ट कळाली तर आपल्याला एखादा प्रश्न कसाही कुठेही पडू शकतो. फक्त प्रश्नच न पाहता पूर्ण माहिती सुद्धा पाहत राहा, जेणेकरून आपल्याला त्याची मदत होऊ शकते. ठीक आहे, 15वा प्रश्न, 15 वर्षाखालील मुलांसाठी सोशल मीडियावर बंदी घालणारे विधेयक कोणत्या देशाने मंजूर केले आहे? तर उत्तर आहे फ्रान्स देशाने मंजूर केलं आहे. 16वा प्रश्न, 77वा प्रजासत्ताक दिनाची थीम काय आहे? तर उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, वंदे मातरमची 150 वर्ष. 17वा प्रश्न, भारतातील पहिला है ना मेनो पुश कार्यक्रम कोणत्या राज्याने सुरू केला आहे? तर आपलं राज्य महाराष्ट्र. 18वा प्रश्न, मध्य प्रदेशने 2026 कोणते वर्ष साजरे केले आहे? कोण? मध्य प्रदेश 26 हे वर्ष. तर उत्तर आहे कृषी वर्ष साजरे केले आहे. 19वा प्रश्न पाहतोय, नीती आयोगाने संपूर्णता अभियान 2.0 कोणत्या कालावधीत राबवले आहे? याचं उत्तर आहे 28 जानेवारी ते 14 एप्रिल 26 दरम्यान. 20वा प्रश्न, समीक्षा पोर्टल कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले आहे? ठीक आहे, असा प्रश्न विचारलाय, तर उत्तर आहे ओडिशा राज्यात तो सुरू करण्यात आला आहे.
आजचा प्रश्न, महाराष्ट्राच्या चित्ररथाची थीम काय होती? ऑप्शन, महाराष्ट्राचा इतिहास, आत्मनिर्भर भारत, शिवाजी महाराज, गणेशोत्सव, आत्मनिर्भरतेचे प्रतीक. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे, उत्तर काय असणार आहे. ठीक आहे, आणि आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.